Audio Jungle.
महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या सरकारनं, महायुतीनं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला एक ओवाळणी म्हणून निश्चितपणानं तिच्या पदरामध्ये दान देण्याचं एक महत्त्वाचं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. एक कोटीपेक्षा जास्त महिलांची नोंदणी आज मितीला या राज्यामध्ये झालेली आहे. पहिला हप्ता ज्यांची जुलैमध्ये नोंदणी झाली त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि पुढील हप्ते सुद्धा जमा होतील. निश्चितच या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारनं अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंत वीज मोफत दिली. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या खात्यावरती प्रधानमंत्री सन्मान योजना असेल किंवा राज्याची ओम नमो किसान सन्मान योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्याच्याही खात्यावरती बारा हजार रुपयेपर्यंत जमा होत होत आहेत. आणि वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून सुद्धा गावगाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा महायुतीच्या सरकारनं आणलेला आहे. अनेक विकासाची नवी पाठ या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे असं म्हटलं तर वावगं.